चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
आई ग, आई, आई, बाबा, धनू, घरी कोणीच नाही. संधीचा फायदा घेतला पाहिजे. हॅलो मनोज.
रंगदेवता आणि नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून नाट्यसृजन सविनय सादर करीत आहे धम्माल विनोदी प्रहसन आमच्या सारखे आम्हीच.
पल्लू,
आलास तू मनोज? दारात काय करतोयस? आत तर ये.
पण तुझे आई बाबा?
अरे घरी कोणीच नाहीये.
मग मला आधी सांगायचं नाही. माझं घाबरून फार घसरगुंडी झाली होती.
काय
नाही, घाबरगुंडी.
घाबरगुंडी?
पण तू मला आधी सांगायचं तर नाही.
होय, आता सांगितलं ना रे माझे राजा.
माझी राणी. पण तुझा तो हा कुठे आहे?
हा
भाऊ, तुझा भाऊ कुठे आहे?
भाऊ तो गेलाय कॉलेजला, तू नको घाबरू.
मग काय प्रॉब्लेम नाही.
मी तेच तर म्हणतेय तुला. मी काय म्हणते, आपल्या त्या प्लॅनचं काय झालं?
बोल ना. कोणता प्लॅन?
ए, आपल्याला बाहेर नव्हतं का जायचं? तो प्लॅन कुठे जायचं आपण?
तू म्हणशील तिथे का राणी?
नक्की ना?
नक्की.
ऑनलाईन बघूया आपण.
चालेल.
ही झाली
तायडे, जेवायला काय केलं ग?
भेंडीची भाजी आहे, खाऊन घे.
अगं हा
हा माझा भाऊ.
बरं, इथे कसा?
अरे हा हा इथे कसा?
मी पण तेच बोलतो, हा इथे कसा?
शपथ.
तायडे, काय ग हे? हो, कोण तुम्ही? वर्गणी वगैरे आले का तुम्ही?
ए, वर्गणीवाला नाही आहे तो.
वर्गणीवाला मग मग हे पुण्याबाहेरचे काय हो, कशाला आलात तुम्ही? दिवाळीत गावाला गेले तेव्हा किती शांत आणि सुंदर होतं आमचं Pune. कशाला, कोण तुम्ही?
ए ऐक, तो वर्गणीवाला तर नाहीच आहे आणि तो आहे माझा मित्र.
मित्र. मित्र आहे, मित्र.
मित्र आहे तो माझा.
मित्र आहे का?
हा.
बर बर, ठीक आहे, तुम्ही बसा.
काय काय शोधतोयस?
माझे हे नोट्स, अभ्यासाची नोट्स.
नोट्स? ब्रश कर जा आधी. नोट्स शोधतोय.
तुम्ही बसा, मी आतमध्ये असेल बघतो.
गेला.
तू म्हटली होती ना कॉलेजला गेलेले, मग हा इथे कसा?
हा गेला तर होता. अरे पण तो गेला ना मध्ये. अरे त्याला सोड, आपण इथे गप्पा मारू ना बस. आणि तसंही त्याला कुठे एवढं कळतं. अरे गुणी बाळ आहे तो माझा.
काय गुन्हेबाळ वगैरे नाही तो.
गप्पा तू. ऐक थांब, मी ना तुझ्यासाठी पाणी घेऊन आले. सांग. ऐक ना, माथेरानला जाऊ आपण. हा
अरे पण हो जाऊया, पण त्याच्या आधी मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
अरे ते सोड रे, तू माझं तर ऐक. काय बोलत होते मी?
माथेरान
माथेरान जाऊया आपण तिकडे, आवडेल तुला.
तुझ्यासोबत कुठेही जायला आवडेल मला.
मनोज तू पण ना कायम तू खरंच
मग काय,
एवढं आवडतं तुला मनोज.
मग
ए, तुम्ही दोघे नक्की मित्रच ना?
अरे म्हणजे काय, मित्रच मित्रच.
तुझा हा मित्र फारच जवळचा दिसतोय.
नाही म्हणजे तसं जवळचा नाही आहे तो.
एक मिनिट, काय बोलली? जवळचं नाही म्हणजे?
अरे म्हणजे जवळचा तर आहे पण
हा, पण किती जवळच आहे ते मला विचारून घ्या ना, कारण मी काहीतरी ऐकलंय,
का तुला काय विचारायचं?
काय
काहीतरी पाहिलंय.
काय ऐकलंस तू?
काय ऐकलंय तू?
नाही सांगत जा,
अरे पल्लू,
तू सांग ना मुकाट्याने.
आईला येऊ दे, सगळं सांगतो, अगदी इत्तम भूत.
ऐक ऐक
असं काय करतोय तू, सांग ना रे.
नाही, मी तर बाबा आईलाच सांगणार.
पल्लू,
ऐक गुणी बाळ ना तू माझा, माझा लाडका राजा. बस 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 इथे बस बस बस. मी काय म्हणते, आपण तुझ्यासाठी ऑनलाईन ऑर्डर करू खायला, तुझ्या आवडीचं तू म्हणशील ते. तू बोल.
आज चक्क ऑनलाईन ऑर्डर माझ्या आवडीचं.
येस येस बोल.
तायडे, विषय फारच खोल दिसतो.
हे तू ऑर्डर कर पटकन,
हा हा
ए थांब, मी ऑर्डर करतो. एक मोठा पिझ्झा लार्ज वाला, एक बटाट्याचे फ्रेंच फ्राईज, कोल्ड कॉफी आणि थम्सअप.
मंद आहे का रे तू जरा? नाही म्हणजे कोल्ड कॉफी आणि कोल्ड ड्रिंक कोणी सोबत पितं का?
आईला सांगू दे.
हे तू कर ना पटकन ऑर्डर कर ना.
हा करते करते ऑर्डर करते.
ए, कुठे चालली? मला सांग, तुम्ही दोघं नक्की कोण ग?
हा ते हा हा मनोज
काय म्हणत, बरं आहे ना?
माझा बॉयफ्रेंड.
बॉयफ्रेंड म्हणजे आमचे जीजू म्हणायचे. काय जीजू? चल जीजू जुजू करून येऊ.
काय जुजू जिजू काय? जिजू नाहीये तो, बॉयफ्रेंड आहे फक्त माझा, कळलं?
एक मिनिट, काय काय फक्त बॉयफ्रेंड? तुला बोलायचं काय?
समजून घे ना
काय बोलतोय हा?
मी फक्त त्याच्यासाठी बोलतो ना.
पिझ्झा एवढा लवकर? जाऊया.
अरे कोण आहे? उघड ना दार.
कोणी नाही, सेल्समन आहे, सेल्समन. जाम त्रास देतात सेल्समन.
अरे मग दार तर उघड ना आधी.
नाही, नको नको, कशाला नाही.
नाही थांब, तू मीच बघ. हो बाजूला हो. अरे बाजूला हो. सेल्समॅन नाही, सेल्सवुमन दिसते इथे. कोण हवाय?
धनंजय माने इथेच होतात का? थकतात.
धनंजय माने नाही, पण धनंजय साने राहतात. आपण कोण?
मी याची गर्लफ्रेंड.
गर्लफ्रेंड? पाहिलंस की कुणी बाळ म्हणायचे रे?
रेवा, ये ये रेवा, अरे देवा. अरे गर्लफ्रेंड नाही, मैत्रीण म्हणायची तिला, मैत्रीण.
हा, मैत्रीण.
हो, मैत्रीण मैत्रीण.
मैत्रीण आहे. तुला काय वाटलं? कळत नाही आम्हाला हे सगळं शहाण्या. हा
नाही.
अरे वा रे वा, आता मला कळालं तू मगाशी काय शोधत होता ते.
काय
काय रे?
पल्लू बघ, मी तुला सांगत होतो मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
हा हा हो,
तू काय ते?
ए लांब.
आता तुझी मजा आहे.
एके दिवशी मला जाणवलं आपण प्रेम केलं तिच्याशी.
हा हो का?
देवाने एकच आयुष्य दिलं, जे काही करायचं ते सगळं करा, पण आयुष्यात प्रेमाला विसरू नका. आयुष्यात प्रेम असेल तर आयुष्यात मजा आहे, नाहीतर जन्नत पण शमशान आहे.
काय लिहिलंय?
संत धनंजय साने.
काय हे? आता आम्हाला ब्लॅकमेल करत होतास ना? आता काय काय हे सगळं?
आता सांग का तुझ्या आयला.
तुझ्या आईला. अरे घर माझं, गर्लफ्रेंड माझी, काय करायचं ते मी बघून घेईल.
हो का?
गर्लफ्रेंडला मी घरी आणतोच कसं काय? पण काही लाज वगैरे आहे की नाही मला? असं मी स्वतःला विचारायला नको. घरच्यांनी मला लहानाचं एवढं मोठं केलं, तो काय हा दिवस बघण्यासाठी? असं का काय लाज आहे की नाही याची? खबरदार तुम्ही मला या गोष्टीची शिक्षा दिली नाही तर. हा, तू काय थांबली इकडे? चला आपण आतल्या खोलीत जाऊन बसू. हा
ए ए शान्या, इकडे तू, इकडे ये, इकडे ये तू.
हो
काय झाली का तुझी नाटकं करून? हा झाली?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय सही बोललास तू.
हो,
आणि ती मगाशी कविता माझ्यासाठी लिहिलेली.
मध्ये ए भवानी, तुझं काय मध्ये?
अरे तुझ्यासाठी.
गप्प बसा.
भवानी कोणाला म्हणतेस का? चांडाळले.
चांडाळणे? ए चांडाळणे कोणाला म्हणते? तुझ्या जिभेला काही हाड येते काय?
वेडीच दिसते. जिभेला कुठं हाड असतं का?
हसते माझ्यावर. तू काय हसतोय रे? तुला तर मी नंतर बघेन. आणि तुझी ना, तुझी तुझी
माझी माझी काय?
ए तुझे पर्स किती छान आहे.
अय्या हो, नवीनच घेतली.
ए नाईस पर्स, सो हो, कुठून घेतली तू?
आवडली तुला? आवडली हो. ते मागच्या चौकात नवीन सेल आलाय ना, तिथून आणली.
हा ए मस्त. अजून काय मिळतं तिथे?
सगळं मिळतं तिथे.
हो का?
आपण जायचं का?
अरे सोबत जाऊ आपण.
जाऊ ना.
मस्त.
हो.
मी काय म्हणते, इथे काय करते तू? तू इथे काय करतेय?
अगं तो तुझा भाऊ आहे ना, तो मला काल बोलला घरी कोणच नाहीये आणि उद्या कॉलेजला पण दांडी मारतो. मग म्हटलं द्यावं तुला जरा सरप्राईज.
सरप्राईज सरप्राईज
सरप्राईज? ए बस तिकडे चल. बस बस, बरं केलं आलीस, तेवढीच आपली ओळखही झाली नाही का? काय आता
ए ए, आणि आम्ही
आम्ही काय करायचं?
तुम्ही तुमची बघून घ्या.
जीजू चल चल चल, आपण गप्पा मारू, चल चल.
चल काय, चल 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 चल.
तायडे, आता आई आली तर?
बोललास बोललास, अभद्र बोललास, झालं, मिळालं तुला सुख. अरे बाहेर नाही का गेलेली ती, उशीर होणार आहे तिला.
अरे पण समजा आलीच तर?
अरे आई, आई मा, इकडे इतकं उंच होते. नाही, नाही, इकडे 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 नाही, इकडे नाही, इकडे जा, इकडे नाही.
तर पिझ्झा. अरे मेली नकल करताय.
पिझ्झा होता.
Pizza, thank you thank you. Pizza आहे काय घाबरत?
अरे शहाण्या, किती घाबरवलं सगळ्यांना.
ते जाऊ दे ग, तू तुझा हा प्रकार आधी सांगायला पाहिजे होता.
हा प्रकार, मग तुझा हा प्रकार तू आधी सांगायला हवा होता, कळलं ना?
हा.
आला मोठा शहाणा, हा गोंधळ झाला नसता ना शेमड्या.
ए गोंधळ,
कारण कसं आहे माहिती का, good communication is the key to good and healthy relation.
बस बस पुरे झालं नॉलेज.
ए गप्पा तू, अगं तुला चल चल.
काय तुझं रोजचं आहे बरं का. ए तू मला काय मला
ए गप्प बसा. काय तुम्ही भावंडाने काय तुमच्या ते चिंदी भांडणं?
हा एक मिनिट, हा ह्याची गर्लफ्रेंड मी, ती पण इथेच, तुझा बॉयफ्रेंड हा तो पण इथेच, तरी पण तुमची भांडणं सुरूच.
अरे पण ते कसं आहे ना, शेवटी आम्ही भावंड आणि आमच्यासारखे आम्ही.
भावंड आमच्यासारखे आम्हीच.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.